नमस्कार. इंदूने वटपौर्णिमा साजरी करण्याचा निर्णय घेतलेला असतो, पण मोठ्या बाईंना काही झालं तरी इंदूची वटपौर्णिमा पूर्ण करून द्यायचीच नसते. इकडे अधोक्षज सुद्धा इंदूवरती खूपच चिडलेला असतो. इंदू वटपौर्णिमेच्या तयारीला लागलेली असते, त्याच वेळेला ती खूपच खुश असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू वडाची पूजा करायला आलेली असते. इंदू वडाजवळ पूजा करताना सांगत असते, अधोक्षज तुझ्यासारखा नवरा मला सात जन्म पाहिजे. आज आपली पहिली वटपौर्णिमा, तू माझ्यावरती चिडला असलास तरी सुद्धा मला माहिती आहे तू मला कधी ना कधीतरी माफ करशील आणि स्वीकारशील सुद्धा. त्यावेळेला मात्र इंदू वडाच्या झाडाला फेऱ्या मारत असताना तिला चक्कर जाणवते आणि ती चक्कर येऊन पडणार तेवढ्यात मात्र अधोक्षज इंदूला येऊन पकडतो. मोठ्या बाईंना खूपच आतमधून आनंद झालेला असतो, कारण त्यांनी अधोक्षजला पाहिलेलंच नसतं. त्या म्हणत असतात, इंद्रायणी तुझी कोणतीच वटपौर्णिमा मी कधीच साजरी होऊ देणार नाही. माझा मुलगा आणि तुला सात जन्म अजिबात नाही. मी माझ्या मुलाला तुझ्या आयुष्यात कधीच येऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेवढ्यात मात्र मोठ्या बाईंचं लक्ष इंदूकडे जातं. त्यावेळेला त्यांना जे दृश्य दिसतं ते दिसल्यानंतर त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण अधोक्षजने इंदूला उचलून घेतलेलं असतं आणि तो वडाला फेऱ्या मारत असतो. तो म्हणत असतो, खरं सांगू तर मला इंदू सुद्धा सात जन्म पाहिजे. जेव्हा जेव्हा माझा जन्म होईल तेव्हा तेव्हा इंदू माझी बायको म्हणून मला पाहिजे. माझ्या मनात तिच्याच विषयी प्रेम आहे, बाकी कोणाविषयी नाही. आता सुद्धा ती स्वच्छ मनाने माझ्यासाठीच पूजा करत असणार, मला चांगलंच माहिती आहे. तेवढ्यात मात्र फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर अधोक्षज इंदूला उचलून घेऊन घरात आलेला असतो. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, अधोक्षज हे काय चालू आहे? त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, आई प्लीज, अगं ती वडाच्या झाडाजवळ चक्कर येऊन पडत होती, तेवढ्यात मी तिला पकडलं. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई बोलतात, असं तर होऊच शकत नाही, कारण इंदूला तर उपवासाची सवय आहे, प्रत्येक उपवास ती पकडत असते आणि आज चक्क तिला चक्कर आली. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, हो ना, मला सुद्धा कळलं नाही ते. खरं सांगायचं तर मला सुद्धा आता काहीच कळत नाही. मुळात इंदूला चक्कर कशी काय आली तेच समजत नाही. तेवढ्यात मात्र इंदूला शुद्ध येते. तेव्हा अधोक्षज इंदूचा हात हातात घेत म्हणतो, इंदू बरं वाटतंय का तुला, बरी आहेस ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मी बरी आहे.
पण खरं सांगायचं तर आदू तू आलास, पण माझी वडाची पूजा तू मला इथे का आणलास? त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, वडाची पूजा झालीये, तुला काळजी करायची गरज नाही. तुला चक्कर कशी आली? तू आधी काही खाल्लेलंस का, प्यायलेलंस का, जरा आठव बघू. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे तिला बेडरूममध्ये नेऊन झोपव, तिला जरा विश्रांती घेऊ देत, नंतर तिच्याशी बोलू. त्यावेळेला इंदू बोलते, आदू अरे मी मगाशी वडाची पूजा करायला निघालेली ना, तेव्हा करिश्माताईंनी मला पाणी आणून दिलं आणि ते पाणी मी प्यायले आणि कदाचित म्हणूनच मला अशी चक्कर आली. हे ऐकल्यानंतर मात्र अधोक्षजला खूप राग येतो आणि अधोक्षज मोठ्यानी करिश्मा अशी हाक मारतो. करिश्मा समोर येताच अधोक्षज करिश्माच्या सनसनीत कानाखाली लगावतो आणि करिश्माला बोलतो, बोल इंदूला तू पाण्यातून काय दिलं होतंस, बोल. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, अधोक्षज महाराज असं काही दिलं नव्हतं मी, उगाच माझ्यावरती आरोप करू नका. त्यावेळेला मात्र अधोक्षज पुन्हा एकदा करिश्माच्या सनसनीत कानाखाली लगावताच करिश्मा मोठ्या बाईंचं नाव घेते आणि म्हणते, मी नाही, मोठ्या बाईंनी काहीतरी पाण्यात मिसळलेलं आणि त्यांनी मला सांगितलेलं की हे पाणी या इंदूला जाताना दे, जेणेकरून तिची वडाची पूजा होता कामा नये. तेव्हा मात्र अधोक्षज आणि घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई बोलतात, ए कार्टे, तू काहीतरी केलं असशील आणि माझ्यावरती कशाला आरोप करतेस ग? उगाच काही बोलू नकोस, मी काहीच केलेलं नाही. हे सर्व स्वतः करायचं आणि अंगाशी आलं की माझ्यावरती घालायचं. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई पुरे, हे सर्व तूच तिला करायला सांगितलं असणार, मला पूर्णपणे खात्री आहे. आई का असं तू वागतेस? असं तुला वागून काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव आई, तुझे हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. आई प्लीज जरा तरी समजून घेत जा ना ग. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झाला अधोक्षज, पुरे झालं. येता जाता आईला बोलणं चुकीचं आहे. अधोक्षज अरे जरा तरी विचार कर, तुझी आई तुझा विचार करते, तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहते, पण तू मात्र नेहमीच तुझ्या आईचा असाच अपमान करतोस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई पुरे झालं, ही नाटकं बंद कर. इंदूची वटपौर्णिमेची पूजा पूर्ण होऊ नये म्हणून तू हे सर्व केलंस. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो जरा तरी विचार करायचा ना मोठ्या बाई, इंदू ही पूजा तुमच्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी करत होती आणि तुम्ही याच पूजेमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केलात. अहो तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? एक आई म्हणून तुम्ही असं कसं काय वागू शकता? मान्य आहे तुमचा इंदूवरती राग आहे, पण जरा तरी विचार करायचा होतात ना.
तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, तिने माझ्या लेकासाठी काही करायची गरज नाही, मी आहे ना माझ्या लेकाची काळजी घ्यायला. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी सुधारा, आता तरी सुधारा. वहिनी प्रत्येक वेळेला तुम्हाला कोण पाठीशी घालणार, कारण तुम्ही काय वागताय हे तुमचं तुम्हाला कळत नाही. तुम्ही जर का नीट विचार केलात तर बरं होईल. मुळात मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. अहो जरा तरी विचार करत जा ना, तुम्हाला असं वागून काय मिळतं देव जाणे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, काही नाही हो, काही बोलण्यात नाही उपयोग काका, कारण आईला जसं वागायचंय तसंच आई वागणार. मुळात आईचं वागणंच खूप चुकीचं आहे. मला खरं तर आईचं वागणंच पटत नाही, काही केल्यास समजत नाही, पण आता मात्र मला या वागण्याचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला हे वागणंच कळेन असं झालंय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, भाऊजी तुम्ही तर बस करा, कारण मला आता या गोष्टी सहनच होत नाहीयेत. मुळात तुम्ही जर का या गोष्टी बंद केल्यात तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला काही झालं तरी सुद्धा तुम्ही एक गोष्ट विसरून जाताय की तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, भाऊजी हे सर्व तुमच्यामुळे झालंय. तुम्ही जर का हा घाट घातला नसता तर मला हे काही करायची गरज लागली नसती. ही ही कार्टी तुम्ही माझ्या गळ्यात आणून बांधलीत. खरं सांगायचं तर मला हिला माझी सून म्हणून कधीच स्वीकारायचं नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, बस करा, बस करा मोठ्या बाई, आजपर्यंत मी तुमचा मान राखत आले कारण तुम्ही अधोक्षजची आई आहात म्हणून, पण आता मात्र नाही. माझ्या नवऱ्याच्या सुखात जर का तुम्ही असं काहीतरी संकट आणण्याचा प्रयत्न करत असाल तर मात्र मी शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता इंदूने मोठ्या बाईंना उत्तरं दिली पाहिजेत का? ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.